लग्न लागताना ती त्याच्या कानात पुटपुटली होती, जमेल ना रे मला सगळं? तो म्हणाला, तू फक्त त्यांचं मन जप, मी आहे तुझं मन जपायला. लग्नानंतर एका महिन्यातच तिचा वाढदिवस आला. सासऱ्यांनी विचारले, काय सूनबाई, काय करूया आज स्पेशल? ती उत्साहाने म्हणाली, चायनीज मागवूया? तशा सासूबाई म्हणाल्या, अगं कुठले विदेशी पदार्थ खातेस, मी बनवते थांब तुझ्यासाठी, अगदी पुरणपोळीचा बेत करते. मनातल्या मनात हिरमुसली असली तरीही ती हसून वरवर हो चालेल म्हणाली. हे सगळं त्याने ऑफिसला जाताना ऐकलं होतं. ऑफिसवरून आल्यावर त्याने तिला कामाच्या बहाण्याने बेडरूममध्ये बोलवलं. ती आली तसं तिच्यासमोर त्याने आणलेले मंचुरियन आणि नूडल्सचे पार्सल उघडले. ती आनंदाने चित्कारली, अय्या चायनीज! तसा त्याने पटकन आपला हात तिच्या तोंडावर ठेवला आणि म्हणाला, ओरडू नको, शिताफीने लपवून आणलंय. तिने आनंदाने चमचा उचलला आणि पहिला घास त्याला भरवत म्हणाली, thank you so much. तसा तो म्हणाला, म्हटलो नव्हतो का, त्यांचं मन जप, तुझं मन जपायला मी आहे. त्याचा हा तडजोडीचा मार्ग तिला आवडला होता आणि आनंदाने ती सासूबाईंच्या हातच्या पुरणपोळ्या खायला सज्ज झाली, चायनीजने पोट भरलेलं असतानाही. तर त्याने केलेली ही तडजोड तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.